1 जुलै 2025पासून रेल्वेचे तात्काळ तिकीट काढण्यासाठी तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन गरजेचं आहे. त्यानंतरच तुम्हाला रेल्वेचं तत्काळ तिकीट मिळणार आहे. IRCTC आयडीला आधार कार्ड लिंक नेमकं कसं करायचं याची A to Z माहिती आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय कामाची गोष्ट ABP माझावर. सर्वात आधी तुम्हाला गुगलवरती IRCTC असं सर्च करायचं आहे. त्यानंतर IRCTCच्या वेबसाईटवरती जा. त्यानंतर तुमचा ID password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्या. आता तुम्हाला तुमच्या प्रोफाईलवरती जायचं आहे. त्यासाठी माय अकाउंटवर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला ऑथेंटिकेशन युजरचा पर्याय आला असेल, त्यावर क्लिक करा. आता तुम्हाला दोन पर्याय मिळतील, एक आधार कार्ड आणि दुसरा पॅन कार्डचा ऑप्शन असेल. पण आपल्याला इथे फक्त आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे. इथं तुम्हाला फक्त आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तुमचं नाव आणि जन्मतारीख हे ऑटोमॅटिक फेच होईल. त्यानंतर खाली तुम्हाला Verify Details and Receive OTP असा ऑप्शन आला असेल, त्यावरती क्लिक करा. आता तुमच्या मोबाईलवरती एक OTP आला असेल, तो येथे टाका आणि सबमिट करा. आता IRCTC आयडीला तुमचं आधार कार्ड व्हेरिफिकेशन झालं आहे. आता तात्काळ तिकीट बुक करताना तुम्हाला आधारकडून एक OTP येईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत रहा ABP Majha.